कोरेगाव मतदारसंघामध्ये ज्या पद्धतीने प्रशासनाचा वापर करून पोलीस यंत्रणेचा वापर करून मोठ्या प्रमाणामध्ये काही लोकांना माझ्या कार्यकर्ते असतील माझ्या करणारे जनता असेल त्यांना दबाव टाकून जबरदस्ती पक्ष प्रवेश करण्याच्या बाबतीमध्ये भूमिका घेतली जाते आणि त्या भूमिकेच्या माध्यमातून मी आज आपल्याला या ठिकाणी सर्वांना खरं म्हणतात लोकशाहीमध्ये प्रत्येकाला आपला निर्णय घेण्याचा अधिकार असतो परंतु तो, तो निर्णय घेत असताना गेल्या काही महिन्यापासून मी पाहतोय की काही लोकांना जबरदस्ती पोलिसांची धमकी देऊ त्याचबरोबर प्रशासनाच्या काहीतरी चौकशा मागे लागून मी आमच्याकडे आला नाही तर कारवाई करू काही लोकांना आमिष दाखवली जातात काही लोकांना वेगवेगळ्या प्रकारच्या ऑफर दिल्या जात आहेत ज्यांना जायचं त्यांनी जावं त्याच्या माझं काय नाही एखादा माणूस गेला विकास कामं करायला मागवलं बोलवलं की त्याला लगेच त्याच्या गळ्यामध्ये लगेच तिथं स्टाफ टाकला जातो प्रवेश गेला म्हणून जाहीर केलं जातं एखाद्या ठिकाणी एखाद्या व्यक्ती आला तरी बाकीचे जुने कार्य ते घडवून फार मोठ्या प्रमाणात बगदाड पडलं असं दाखवलं जातं माझा आज जो विषय आहे तो पोलीस डिपार्टमेंटवर आहे पोलीस डिपार्टमेंट किंवा प्रशासन हे कोणाच्या सरकारची किंवा एखाद्या आमदाराची असलेलं कार्यकर्ते होऊन काम करतायत का हा माझा आरोप आहे जर तुम्हाला नियम सर्वांना सारखा लावायचा असेल तो सर्वांना सारखा नियम लावायला पाहिजे पण प्रत्येकाची विरोधकांची कुंडली काढायची आणि त्याच्या संदर्भामध्ये कोठ्या कंपनी दाखल करायला लावणे त्याचबरोबर मोठ्या कंप्लेंट दाखल करत असताना त्या ठिकाणच्या असलेल्या नियमामध्ये त्यांना फक्त काही लोकांना टार्गेट करून कारवाई करायला लावणे असे सर्वात प्रकार गेल्या महिन्याभरापासून चालू आहे एखादं गाव माझ्याकडे पूर्ण आलं त्या गावातल्या ज्यांनी पुढाकार घेतला त्या, त्या लोकांना तिथे तशा पद्धती म्हणजे काल असा आहे मा हो। की एक घटना अशी घडली की एकाच गावामध्ये माझ्या दोन कार्यकर्त्यावर पोलिसांनी लगेच कारवाई केली पोलीस एवढे तत्पर झाले आहेत त्यांचं मी स्वागत करतो परंतु मी इशारा देतो आहे की पोलिसांनी आणि प्रशासनाने कोणाचे कार्यकर्ते म्हणून काम करण्याचा प्रयत्न केला तर शशिकांत शिंदे रस्त्या उतरी आणि अशा प्रकारच्या जबरदस्ती कोणाला पोलिसांच्या आणि ह्याच्या माध्यमातून प्रवेश करायला लावण्याचा प्रयत्न न होत असेल नियम करायचा असेल तर सर्वांना सारखा करा नियम करायचा असेल तर नियमाली सर्वांना सारख्या प्रमाणात कारवाई करावी अरे काही लोकांना तुला तडीपार करतो तुला धोका लावतो मग तू माझ्याकडे ये पोलिसांना पहिलं त्याच्यावर कारवाई करायला लावतात मग नंतर कसे काय शांत होतात मला अजून कळलेलं नाही आहे आणि पोलीस सरस सरस सांगतात की त्या ठिकाणी जावं त्या ठिकाणी जावं आणि त्या अमुक अमुक आमदारांना भेटावं अशा प्रकारची जर सूचना करत असतील तर मी गणपतीनंतर रस्त्यावर उतरणार आहे आणि मग जिथे पोलीस अशा प्रकारचं कारवाई करणार असतील तर त्यांच्याविरोधात शंभर टक्के आवाज होतो मी त्या अविरोधामध्ये लोकशाहीला जर कोण अशा प्रकारचा मानण्याचा प्रयत्न करणार असेल तर त्यांच्याविरोधात कारवाई करतो मतदारसंघातील मतदार यादीवर आक्षेप घेण्यात आले होते शंभर टक्के आजही माझ्यावर त्यांच्या हरकत आहे मतदार यादीच्यावर माझी आजही हरकत आहे राहिलेली आहे साडेआठ हजार मताच्या बाबतीमधली कारवाई झाली साडेआठ हजार मताच्या कारवाईच्या संदर्भामध्ये मी ज्या वेळा विचार मांडला त्याच्यावर आमच्या लोकांनी पुरावे सादर केले त्यातलीसुद्धा काही नावं जाणीवपूर्वक रद्द झालेली आहे आणि त्याच्यावर सुद्धा आम्ही हरकत घेतलेली आहे आता जिल्हाधिकाऱ्याकडे आम्ही अपील करतो आहे सरळ यामध्ये पार्थलिटी झालेली आहे लोकशाहीतून येत नाही म्हणून मतदार यादी वापर करून कारवाई केली जाते साहेब माझा एक महत्वाचा प्रश्न आहे तुम्ही राज्याचं नेतृत्व केलेलं आहे काल एक घटना घडलेली आहे नागपूरमध्ये चंद्रशेखर बावनकुळे यांचा जो मुलगा आहे तो एका ऑडी कारमध्ये होता त्या ऑडी कार, हो कार दोन जणांना उडवलेला आहे अजूनही पोलिसांनी त्याचं एफ आय नाव घेतलं नाही जसा तुमचा पोलिसांचा एक प्रश्न महत्वाचा येतोय की पोलीस दखल घेत नाही तुमच्या सगळ्या मतदारसंघात त्रास देत आहेत तर पोलीस तिथं नागपूरसारख्या ठिकाणी पण असं दुजाभावानीपणे वागत आहेत तर त्याबद्दल आपण नेमकं काय का सांगाल पोलीस प्रशासनाने त्यांना मोकळेपणाने काम करायला मिळत नाही हे सध्याच्या सरकारमध्ये दुर्दैव आहे पूर्णपणाने दबावामध्ये सरकारच्या पोलीस काम करत आहेत त्यामुळे कायदा सुव्यवस्था राहिलेलाच नाही कोणालाच भीती राहिलेली नाही कोणी काही स्टेटमेंट येतं कोण अरेरावची भाषणा सत्तेमधले लोक अरेरावची भाषणा करतात त्यामुळे त्यांना काय वाटत नाही या ज्या घटना घडत आहेत त्याच्यावर ते त्यांना भीती नसल्यामुळे त्यांना माहिती आहे कोणतरी आपल्याला वाचवणार आहे हे दुर्दैव आहे आणि अशा प्रकारे पोलीस जर मोकळेपणाने काम करू शकत नाही तर ह्या अशा घटना घडत राहतात पोलिसांकडून ह्या पद्धतीचं काम असं होतं तुम्ही आता माहिती दिलेली आहे आणि ते कार्यकर्ते तुम्हाला परत भेटायला आले होते का की बाबा असं असं आमच्या आले काही लोक नायलाजानी गेले नायलाजानी गेल्यानंतर तिथं गेल्यानंतर लगेच एकदा थांबवल्या गेल्या आहेत आणि मी पुराव्या सकटच गणपती संपल्यानंतर असं पुराव्या सकटच उतर आम्ही संपर्क साधला काय चर्चा नाही मी सांगितलेलं मागे गेल्या एक दोन महिन्यापासून मी सगळं सातत्याने प्रत्येक घटना कल्पना देतो आहे त्यात काय परिणाम दिसत नाही आणि परिणाम दिसत नाही तेवढे नाईलाजाने मला टोकाचा पाऊल घ्यायला कारण मी लढणारा कार्यकर्ता मी आता लढणारा नाही मी ज्यावर रस्ते उतरेन तेव्हा मी परिणामाचा प्रचार करणार बघणार नाही मी या विरोधात प्रचंड आवा आवाज उठवीन मी ज्यावेळा रस्ता उतरेन तेवढं कार्य होईल